संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
ग्रुप ग्रामपंचायत टहारपूर नवीन कार्यालयाचे लोकार्पण व उद्घाटन सोहळा भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न. आज ग्रुप ग्रामपंचायत टहारपूर यांच्या वतीने आयोजित नवीन कार्यालयाचे लोकार्पण व उद्घाटन सोहळा भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी व्यासपीठावर शहापूर तालुक्याचे आमदार दौलत दरोडा, जिल्हा समन्वयक संतोष शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष नंदकुमार मोगरे आदींसह ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व अनेक मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते श्री महागणपती पूजन करून मंगलमय वातावरणात कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे यांनी आपल्या मनोगतात बोलताना नवीन कार्यालय गावाच्या विकासासाठी नवीन ऊर्जा व प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त करत गाव प्रगतीच्या वाटेवर सदैव अग्रस्थानी राहो अशा शुभेच्छा दिल्या. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
ग्रुप ग्रामपंचायत टहारपूर या नवीन ग्रामपंचायतच्या कार्यालयाचं आज उद्घाटन आणि उद्घाटन प्रसंगी खास करून उपस्थित सन्माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब, संतोषजी शिंदे साहेब, नंदकुमारजी मोगरे, मोहनजी जाधव, रवींद्रजी हरणे, देवेनाताई, रवींद्रजी वाघचौडे, बाळाजी निपुर्ते, देवीदासजी भोईर, विश्वासजी वेखंडे आणि खास करून या संपूर्ण कार्यक्रमाचं अध्यक्ष सरपंच साहेब आणि उपस्थित दरोडा साहेबांनी आपली सगळ्यांची परवानगी घेतली आहे, तर आपण सर्व सन्माननीय अतिथी, ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व बंधू आणि माता भगिनींनो, सगळ्यात पहिलं उद्घाटक या नात्यानं या ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतोय आणि हे जाहीर करताना ग्रामस्थांचं अभिनंदन करतोय. सरपंच, उपसरपंच, खास करून ग्रामसेवक या तुमचं अभिनंदन देखील करतोय आणि तुम्हाला तुमच्या जबाबदारीचं आठवण देखील करतो, कारण ग्रामपंचायत कार्यालय हे त्या त्या गावातील एक पवित्र स्थान असतो, ज्या कार्यालयातून त्या गावच्या विकासाची गंगा ही वाहत असतो आणि हे कार्यालय एक पवित्र मंदिर आहे आणि म्हणूनच या कार्यालयाचा मान, सन्मान, आदर आणि मर्यादा आपण सगळ्यांनी नेहमीच ठेवायला पाहिजे, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतोय. मला वाटतं ग्रामपंचायत कार्यालय आपण ओपनिंगलाच बघितलं, परंतु पाणी खूप जमल्यासारखं झालंय. मला वाटतं वर पत्रा नाही आहे का? हां, तर तुम्ही येत्या आठवड्यात ते पत्रांचं कोटेशन काढा. लगेच मी तुम्हाला माझ्या खासदार निधीचं पत्र देतो आणि पहिल्यांदा ते पत्र टाकून घ्या, जेणेकरून या बिल्डिंगचं आयुष्य देखील वाढेल. नाही तर पाऊस पडल्यामुळं मग ते आयुष्य देखील कमी होतो. आणि खास करून या ग्रामपंचायतच्या ओपनिंगच्या निमित्ताने मी सन्माननीय महेशजी भगवान निपुर्ते, अंकुशजी चाहू निपुर्ते आणि शिवरामजी चाहू निपुर्ते या तिघांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतोय, कारण आपण जागा दिली म्हणून हे कार्यालय इथं उभं राहू शकलं आणि म्हणूनच आपलं मनापासून खूप अभिनंदनही करतोय. आणि जेव्हा त्यांचं अभिनंदन मी केलं तेव्हा त्यांनी माझ्या कानात देखील सांगितलं की व्यायामशाळेसाठी देखील आम्ही जागा द्यायला तयार आहोत. म्हणजे एवढं मोठं मन असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ग्रामस्थांना सांगेन की त्यांच्याकडून व्यायामशाळेसाठी जागा घ्या. आमदार साहेबही आहेत, मीही आहे, दोघे अर्धा अर्धा निधी देऊ आणि तीही वास्तू आपण उभारू. आणि हा हा ठीक आहे, असेल तर चांगलं आहे, नाही तर आपण दोघे आहोतच ना, म्हणजे तोही निधी आम्ही देऊ शकतो. रस्त्याचा जो विषय झाला, बघा गावात सगळीकडे रस्ते असणे हे खूप गरजेचं आहे आणि हे एक विकासाचं लक्षण असतं. आणि म्हणून जर कुठल्या फॉरेस्टच्या परवानगीशिवाय हे थांबलं असेल तर मला वाटतं फॉरेस्ट सध्या परवानगी देतात साहेब, कारण इतर बऱ्याच रस्त्यांच्या आपण परवानग्या घेतल्या आणि म्हणून ते तुम्ही 3-2चा प्रस्ताव करा, जिथं जिथं ते तुम्ही 3-2चा प्रस्ताव करा, जिथं जिथं अडचण येईल आमदार साहेबही आहेत, मी सुद्धा स्वतः आहे, आपण त्याचा पाठपुरावा करू. परंतु या रस्त्यांची जी कामं आहेत ही कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे. 21 तारखेपर्यंत माझं अधिवेशन आहे. 21च्या नंतर आपण मुंबई महानगरपालिका आयुक्तांची एक वेळ घेऊ. आमदार साहेब असतील, मीही असेल आणि सरपंच आणि प्रमुख ग्रामस्थ आपण सगळे मिळून हे जे BMCचा रस्ता आहे, कारण आमच्याकडचे रस्ते आम्ही करून घेतले, हे काल्हेर ते ताडालीपर्यंत, आता काय जवळजवळ भादोळपर्यंत जो रस्ता झाला त्या रस्त्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न केले, माझ्या मुलांनीही प्रयत्न केले आणि तो आता जवळजवळ 70% 75% RCC काम साहेब झालेलं आहे आणि हे देखील होईल.
फक्त अधिवेशन आटोपल्यानंतर मला तुम्ही आठवण करून द्या, मी स्वतः येईन, आमदार साहेबही असतील, रस्त्यांचंही आपण काम करून घेऊ, कारण शेवटी रस्ते झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं विकासाचं काम होणार नाही. आणि खास करून आमच्या ज्या शाळेतील छोट्या मुली आहेत त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतोय, कारण जेव्हा मी स्वागत गीत ऐकलं, अलीकडे शहरात तुम्हाला माहीत आहे गणपती बाप्पाचं गाणं लावलं तर इथे वेडेवाकडे डान्स असतो, परंतु इथल्या मुलींनी एवढ्या मधुर आवाजात स्वागत गीत गायलं, खरोखरच खूपच छान, म्हणजे एकदम लय ताल बोलतात त्याच्यात तरी ते गीत गायलं. आणि म्हणून माझ्या चिमुकल्यांचं मी खरोखरच मनापासून अभिनंदन करतोय. आणि या गावात येताना आमदार साहेब, सध्या आमच्याकडं कुठल्या गावात कार्यक्रमाला गेलो का असं वाटत नाही गावाकडं आलोय म्हणून, परंतु शहापूरला आणि मुरबाडला आलो का मला माझं जुनं गाव आठवतं आणि खूप आनंदी वाटतो. कारण इथं जेव्हा हे सगळं निसर्ग सौंदर्य पाहिलं की खरोखरच निसर्गाच्या कुशीत हे गाव आहे. आणि ज्याही पाण्याच्या समस्या असतील त्या दिवशी मी स्वतः बावली धरणाच्या विषयी मिटिंग घेतली, मंत्री महोदयांना भेटलो, मी स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील भेटलो आणि आमदार साहेब याच्यातून आपण लवकर मार्ग काढू. आणि जर तिकडनं काय पाण्याची अडचण आली तर मी स्पष्ट भाषेत सांगतो की आपण संपूर्ण मुंबई ठाणे सगळं पोचतोय तर आपण यांना का पोसायचं? जर आपली तहान भागणार नसेल तर आपण का पोसायचं? परंतु योग्य रीतीने जर मार्ग निघाला तर चांगली गोष्ट आहे, नाही निघाला तर ते आपल्या हक्काचं आहे आणि ते हक्काने कसं घ्यायचं हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. आणि म्हणून तोही प्रश्न फक्त काही विषय असे असतात, आमदार साहेब देखील इतर कार्यक्रमात किंवा इतर सगळ्या गोष्टीत व्यस्त असतात, मीही असतो, तर त्यासाठी तुम्हाला आमचा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. जीही तुम्ही कामं सांगितली, मी ग्रामसेवकांना, सरपंचांना आणि भोईर तुम्हाला खास सांगेन का तुम्ही एका पत्रावर मला सगळी ती कामं लिहून द्या. एक प्रत आमदार साहेबांनाही द्या, एक प्रत माझ्याकडेही द्या. आम्ही दोघेही मिळून ही सगळी कामं वर्षभरात 2 वर्षाच्या आत ही कामं होण्यासारखी आहेत आणि ही लवकरात लवकर कामं आपण सगळे मिळून करू. आणि सगळे मिळून जेव्हा एकत्र मिळून काम करतोय तेव्हा ते कुठलंही काम अशक्य नसतं, ते 100% शक्य असतो. आणि म्हणूनच या गावच्या विकासासाठी असेल, इथं शेतीप्रधान हा तालुका आहे, त्याच्यामुळे साहजिकच जे काही फळझाडं वगैरे असतील असं काही पीक घ्यायचं का सध्या आपण पाहता सध्या बांबूंची जी लागवड केली जातो ही खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप मोठं मार्केट आज जगाच्या पाठीवर बांबूच्या झाडांना झालेलं आहे. फळं असतील, आपल्या इकडे जी फळं होतील ही फळं कुठंच भेटणार नाही.
मंत्री महोदयांना भेटलो, मी स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील भेटलो आणि आमदार साहेब याच्यातून आपण लवकर मार्ग काढू आणि जर तिकडनं काय पाण्याची अडचण आली तर मी स्पष्ट भाषेत सांगतो की आपण संपूर्ण मुंबई, ठाणे सगळं पोचतोय तर आपण यांना का पोसायचं? जर आपली तहान भागणार नसेल तर आपण का पोसायचं? परंतु योग्य रीतीने जर मार्ग निघाला तर चांगली गोष्ट आहे, नाही निघाला तर ते आपल्या हक्काचं आहे आणि ते हक्काने कसं घ्यायचं हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. आणि म्हणून तोही प्रश्न फक्त काही विषय असे असतात, आमदार साहेब देखील इतर कार्यक्रमात किंवा इतर सगळ्या गोष्टीत व्यस्त असतात, मीही असतो, तर त्यासाठी तुम्हाला आमचा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. जीही तुम्ही कामं सांगितली, मी ग्रामसेवकांना, सरपंचांना आणि भोईर तुम्हाला खास सांगेन का तुम्ही एका पत्रावर मला सगळी ती कामं लिहून द्या. एक प्रत आमदार साहेबांनाही द्या, एक प्रत माझ्याकडेही द्या. आम्ही दोघेही मिळून ही सगळी कामं वर्षभरात, 2 वर्षाच्या आत ही कामं होण्यासारखी आहेत आणि ही लवकरात लवकर कामं आपण सगळे मिळून करू. आणि सगळे मिळून जेव्हा एकत्र मिळून काम करतोय तेव्हा ते कुठलंही काम अशक्य नसतं, ते 100% शक्य असतो. आणि म्हणूनच या गावच्या विकासासाठी असेल, इथं शेतीप्रधान हा तालुका आहे, त्याच्यामुळे साहजिकच जे काही फळझाडं वगैरे असतील असं काही पीक घ्यायचं का सध्या आपण पाहता सध्या बांबूंची जी लागवड केली जातो ही खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप मोठं मार्केट आज जगाच्या पाठीवर बांबूच्या झाडांना झालेलं आहे. फळं असतील, आपल्या इकडे जी फळं होतील ही फळं कुठंच भेटणार नाही, कारण हे सगळं नॅचरली आहे, नैसर्गिक आहे आणि याच्यासाठी बाजारपेठ देखील आपोआप उपलब्ध होईल. तुम्ही थोडंसं शेती करा आणि अशा काही गोष्टींकडे आपण वळायला पाहिजे, जेणेकरून आपण पाहता न्यूझीलंडसारखा देश जो शेतीप्रधान देश आहे तरी आज किती पटीने, 100 पटीने आपल्यापेक्षा पुढे आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा आपण शासकीय अधिकारी असतील, सरपंच असतील, आपण सगळ्यांनी विचारविनिमय करा. मी असतील, आमदार साहेब आहेत, आम्ही 100% तुमच्या सोबत असू आणि प्रत्येक तुमच्या जोही काम असेल त्या कामात तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सोबत राहू, प्रामाणिकपणे काम करू, अशा प्रकारची ग्वाही मी आजच्या दिवशी देतो. आणि मला खरं म्हटलं तर बोलवला, मीही आनंदित झालो, मलाही आनंद वाटला आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मनापासून आभारी व्यक्त करतो.